श्री समर्थांच्या मनाचे श्लोकांचे निरूपण. मनाचे श्लोक क्रमांक एकसष्टचे निरूपण. या मनाच्या श्लोकात श्री समर्थ सांगतात की संसार हा किती महाभयानक आहे हे या श्लोकात विस्तृतपणे नमूद करतात. नव्हे सार संसार हा घोर आहे, मना सज्जना सत्य शोधूनी पाहे. जनी विष खाता पुढे सुख कैसे, करी रे मना ध्यान या राघवाचे. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामी या मनाच्या श्लोकात सांगत आहेत की अरे मनुष्य प्राण्या, तुझ्या मनाला तू सांग की हा संसार महाकठीण महाभयप्रद आहे, तसेच तो असारही आहे. हे तुझ्या सज्जन असलेल्या मनाला शोधायला सांग, म्हणजे समजेल. संसार हा विषमय आहे. विषप्राशन केल्यावर सुख कसे प्राप्त होणार? म्हणून तू प्रभू रामाचे चिंतन सतत करीत राहा, असे श्री समर्थ रामदास स्वामी आपणास समजावीत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.